ना कोई उमंग है, ना कोई तरंग है, मेरी जिंदगी तो एक कटी पतंग है, ना कोई उमंग है.
वा, बहुत खूप. भिकारी असावा तर असा. हे माझ्याकडून 10 रुपये तुला बक्षीस.
अरे बिल बांद्रा, मी तुला भिकारी दिसतो का? उठला न सुटला 10 रुपये बक्षीस देतोय तर.
अरे, रस्त्यावर बसून जर तू गाणे म्हणतोय तर मग भिकारी नाही तर काय आहे? काय समजायचं तुला?
अरे, नशीब फुटलेला अभागी आहे. लग्न होत नव्हतं म्हणून दुनियाभरच्या खटापाट्या केल्या आणि लग्न झालं, आता बायको घरात आली तर आता वेगळ्या निघण्यावरून खटापाट्या सुरू आहेत. आईबापाला धरावं का बाईला धरावं, हाच मोठा प्रश्न आहे. असं वाटलं की आयुष्यात ती हिरवळ निघून गेली आणि आता पूर्ण पतझड लागली आहे. म्हणून मी सहज गुणगुणत होतो, ना कोई उमंग है ना कोई तरंग है. शादी करके, शादी करके फस गया अच्छा खासा सा कवरा. बल्ले बल्ले बल्ले. खरं आहे भाऊ शामराव काका तो म्हणणं. आता फसून तर गेलो. तो लाडू मला काय माहिती असे रंग दाखाय म्हणून, तर काय करा तेच समजून नाही राहिलं भाऊ.
अरे, जन्मदात्यांपेक्षा कोणी मोठं नाही. मायबापांना सोडू नको. बाई एक काय, ते गेले तर दुसरी भेटेल.
अरे, तो काळ गेला भो, म्हणून तर दुःख वाटू राहिला आता. पहिले होता तो काळ, एक गेला की दुसरी तयार होती, देणारे बी न करणारे बी. पण आता एक मिळवता मिळवता 40 वर्षाचा होऊन गेला तो, तर आता दुसरी कधी भेटेन? मग असंच आहे, 2 मीटर भगवा कपडा घेऊन सण फिरणं आहे मग.
मग मायबापाला सोडशील का मग बायकोसाठी?
जिंदगी हर कदम एक नई जंग है, जीत जाएंगे हम, जीत जाएंगे हम, तुम अगर संग है. जिंदगी हर कदम एक नई जंग है. अरे, काय कामाची काका अशी जंग की त्या जंगमध्ये मायबापाला धरा नाही तर बाईले धरा.
दोघी सारखे आहे आता. एकाला सोडलं तर दुसरं चावतं आणि दुसऱ्याला सोडलं तर तिसरं पळतं. काय करू तेच समजून नाही राहिलं.
अरे तू आता एकच कर, वेगळा कराय ना, पण मायबापाला विसरू नको. बाईचं बी मन ठेव आणि मायबापाकडे बी लक्ष दे. ही आता काळाची गरज आहे, नाही तर बाई सोडली तर मग तुले सांडच फिरणं आहे मग.
पटतंय होतोय आता थोडं थोडं, तसंच करणं पडेल. अरे दुनिया वाले क्या कहेंगे बाबू, छोड़ दिया माँ बाप को बाबू. काका, जगाच्या दृष्टीनं मी मायबाबांना सोडलेला दिसेन, पण हृदयातून ते कधीच लांब होणार नाही. मी त्यांचं पूर्ण पालनपोषण करेन आणि बाईचा विषय बाईजवळ ठेवीन आणि मायबापांसाठी जे कर्तव्य करायचं ते करेन. वा रे बेटा वा, बहुत खूब बहुत खूब, मान गए तुझे. जिंदगी एक पहेली है, दुश्मन कभी सहेली है. जिसने जिंदगी में तड़जोड़ की, जिंदगी से सलाह मशवरत की, वही जिंदगी सुख चैन से जी पाता है. वाह रे वाह, शाबाश.